मुंबई,
मुंबई, मुंबई. पैसे भरपूर आहेत का? अरे वा, मग मजा आहे. हा. जायचं? हा, जाऊया, जाऊया. हा, हा. अहो, खुशाल माझ्या हाताला धरलं, मला पाठीमागे घेऊन चालले की.
हा.
कोण आहेत हे?
ए?
हा, चक्रम आहेत.
हा.
हा.
ए? ए?
माझं लग्न नाही ना अजून झालेलं.
हा. ए?
लग्न नाही हो.
ए?
तुमचं बी नाही झालं?
ए?
अरे, अरे, अरे.
ए?
मुली? मला 14 मुली आहेत.
हा, ब्रrr.
हा?
हा?
14 मुली.
ए?
हा.
ए? ए?
लग्न?
हा.
आपण दोघं?
हा.
हा, हा.
ए?
हा.
हा.
हा, करीन ना.
ए, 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 ए.
हा?
हा. काय समजलं तुम्हाला?
काय समजलंय? तुम्ही काय मला म्हटला, तुमचं लग्न झालंय का?
हा.
मी म्हटलं नाही. मी तुम्हाला विचारलं, तुमचं लग्न झालंय का? तुम्ही म्हटलं नाही. परत तुम्ही मला म्हटलं, आपण दोघं लग्न करू आणि लग्न झाल्यानंतर एक वर्षाच्या आत हे असं.
कोण म्हणते हो?
अहो, मुक म्हणते.
मुक?
हा?
पण ते मुक आजकालच्या जमान्यात काय करायला लागले?
काय करायला लागले?
मुक धरते गाण्याचा सुरा, बायकोपेक्षा राखीली दूरा.
अरे वा.
मुक धरते गाण्याचा सुरा, बायकोपेक्षा राखीली दूरा.